सत्यशोधक दैनिक शब्दगंगाचे सहसंपादक आमचे आदरणीय व सन्माननीय मित्र श्री सुभाषजी जगताप यांची पिंपळनेर तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक देवेंद्र पंडित पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय पत्रकार फेडरेशन, पत्रकार फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व पत्रकार बांधव. बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. रविवार दिनांक नऊ रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास पिंपळनेर व परिसरात ढगांचा गडगडाट व विजांचा कडकडाट सह वादळी वाऱ्यास जोरदार पाऊस झाला. कांद्याच्या चाळीवर वीज पडल्यामुळे शेकडो टन कांदा जळून खाक झाला. शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. रविवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास पिंपळनेर व परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. यावेळी अतिशय कर्कश आवाजात ढगांचा गडगडाट व विजांचा कडकडाट सुरू होता. त्यानंतर जोरदार पावसाला सुरुवात झाली. लाठीपाडा धरणाच्या शिवारात साहेबराव सीताराम पवार यांच्या शेतात असलेल्या चाळीवर वीज पडून कांद्याची चाळ जळून भस्म झाली. यात या शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. तलाठी व महसूल विभागातर्फे घटनास्थळावर पंचनामा करण्यात आला असून शेतकऱ्याला तातडीने नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी लोकक्रांती सेना व नागरिकांकडून करण्यात येत आहे. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.